रुपेश शंकर चौगुले, मनोहर अंतर गोंडाल, वैभव परशुराम टोकेकर, राकेश सुधाकर बडवे, मनीष केशव वाला.
संस्था नाही, सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांची.
कार्यक्रमाला, प्रत्येक आंदोलनाला Madhav Kamble असतील, युवराज संतू असतील, यांच्या जोडीला राहून यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आतापर्यंत काम करतोय. त्याचबरोबर
पुढे येतोय आणि या कार्यक्रम याच्यामध्ये पण मला आता जास्त भरारी घ्यायची आहे.
युवक मंडळाचे अध्यक्ष म्हणून संतोष काशीराम तथा युवराज कांबळे. उपाध्यक्षपदी मिलिंद चिबडे महाड, महेश ॲडव्होकेट ना, ॲडव्होकेट महेश आंबवले तळा, श्री प्रतीक मिसाळ खेड, श्री पुनीत खांडेकर ठाणे उपाध्यक्ष. यानंतर सरचिटणीसपदी श्री सचिन रामाणे संगमेश्वर. सरचिटणीस 4 पद, याच्यामध्ये पंकज पालकर माणगाव, नितीन कुवाड मुरुड, राजू बेंडाल चिपळूण, अविनाश आगरे लांजा. खजिनदार पदासाठी महेंद्र दोडेकर रोहा. माफ करा, माफ करा, पांडुरंगाची माफी मागतो मी. या ठिकाणी खजिनदार म्हणून पांडुरंग दोडेकर रोहा.
नमस्कार. चला जगण्याची दिशा बदलूया या ब्रीदवाक्याने संपूर्ण महाराष्ट्रात त्याचप्रमाणे मुंबई कोकण विभागात काम करणारी प्रबोधनाची चळवळ चालवणारी कुणबी युवा मंडळ मुंबई यांच्या कार्यकारिणीची नुकतीच निवड करण्यात आली. कुणबी समाजोन्नती संघ संलग्न कुणबी युवा मंडळ यांच्या युवा कार्यकारिणीची निवड 22 जून 2025 रोजी मुंबईत पार पडली. संघाचे अध्यक्ष अनिल नवघणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या निवडणुकीमध्ये 42 शाखेतून आलेल्या युवा प्रतिनिधींनी सहभाग घेतला. संघाचे सरचिटणीस कृष्णा वणे यांनी निवड प्रक्रियेची माहिती देऊन निवडीला सुरुवात केली. यामध्ये युवा अध्यक्ष म्हणून गुहागरचे युवराज संतोष यांची बहुमताने निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून महाड पोलादपूरचे मिलिंद चिबडे, खेडचे प्रतीक मिसाळ, तळा तालुक्याचे ॲडव्होकेट मंगेश आंबवले, त्याचप्रमाणे ठाणे शहरमधून आलेले पुनीत खांडेकर आणि सरचिटणीस म्हणून संगमेश्वरचे सचिन रामाने यांची निवड करण्यात आली.
सहसचिव म्हणून माणगावचे पंकज पालकर, मुरुड जंजिराचे नितीन भुवड, लांजाचे अविनाश आगरे, चिपळूणचे बारकू बेंडल यांची निवड झाली. खजिनदार म्हणून रोहा तालुक्याचे युवा शिलेदार पांडुरंग दोडेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीमध्ये सर्व तरुण शिलेदारांनी खेळीमेळीच्या वातावरणात या निवडणुकीत सहभाग घेतला. नवनिर्वाचित युवा पदाधिकारी यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि निवड प्रक्रियेची सांगता करण्यात आली. जय कुणबी, जय संविधान, जय भारत. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई, संलग्न कुणबी युवा मंडळ मुंबई. धन्यवाद.